नमो बुद्धाय, जय भीम तुम्हा सर्वांना. आज व्हिडिओ बनवायचं कारण हे होतं की भरपूर दिवस झाले होते, मी विचार केला होता की व्हिडिओ बनवा बनवा, म्हणून मी आज व्हिडिओ बनवते. सो त्या अगोदर मी माझी माहिती तुम्हाला सांगते की माझं नाव शशिकला वसंत गायकवाड आहे. त्यानंतर माझ्या फॅमिलीमध्ये फक्त आई वडील, दोन भाऊ आणि मी, म्हणजे आम्ही पाच जण आहोत फक्त. आणि माझं शिक्षण BA झालेलं आहे. सो व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तुम्ही जे माझ्या चॅनेलला आजपर्यंत जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार आणि thank you मानते. कारण मी ज्या ज्या रेसिपी बनवून आजपर्यंत युट्यूबला टाकल्या, त्या सगळ्या रेसिपींना तुम्ही जो प्रतिसाद दिलेला आहे त्या संदर्भात खूप खूप जास्त thank you म्हणते. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण हे होतं की मी पहिलं मी मोबाईल बघत होती की लोक भरपूर युट्यूबला जॉईन झालेले आहेत आणि ते त्यांच्यामध्ये जी जी कला आहे ती दाखवतात आहे. तर मी म्हणलं माझ्याकडे पण एक कला आहे, सो मी दाखवावी, कारण मला जेवण बनवायला खूप आवडतं. त्यासाठी मी म्हणलं मी पण माझं युट्यूब चॅनल उघडते. तर मी घरात ते बोलले की मी युट्यूब चॅनल उघडू का? तर ते लोक बोलले उघड, आम्ही तुला सपोर्ट करतो. तर मग मी चॅनेल माझं चालू केलं युट्यूबला, GAIKWAD SHASHIKALA VLOG म्हणून. आणि मग नंतर मी रेसिपी एक एक टाकत गेली, तर मला खूप छान रित्या तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप एकदम मला खूप भारी वाटलं. आणि त्यासाठी म्हटलं आज एक व्हिडिओ बनावा, कारण माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत ते खरंच की माझी रेसिपी काहीतरी आहे म्हणून ते लोक माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात आहे आणि माझी रेसिपी पाहतात. तर मला एवढं सांगणं आहे की तुम्ही माझ्या रेसिपी जास्त प्रमाणात पहा आणि जास्त शेअर करा, जेणेकरून मला अजून मी रेसिपी बनवून बनवून युट्यूबला टाकत जाईन, जेणेकरून कारण तुम्ही जो मला आतापर्यंत प्रतिसाद दिला त्याच्या जास्त तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट केला तर ही माझी अपेक्षा आहे मनापासून. सो माझे जेवढेही सबस्क्रायबर त्यांना मनापासून मी धन्यवाद म्हणते आणि thank you म्हणते हात जोडून.